चळे तालुका पंढरपूर येथील श्री सिद्धिविनायक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था या संस्थेच्या नूतन पदाधिकारी यांच्या निवडी निवडणूक निर्णय अधिकारी व्ही जी चव्हाण, सहकारी संस्था पंढरपूर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडल्या. यावेळी श्री सिद्धिविनायक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी चळे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच राजाराम अनंता गायकवाड यांची तर व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेब मच्छिंद्र मोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी पतसंस्थेचे सर्व सदस्य तसेच सभासद व सचिव उपस्थित होते. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूरचे सभापती हरीशदादा गायकवाड यांच्या हस्ते नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन व सदस्य यांचा सत्कार करण्यात आला. तर या सत्कारला उत्तर देताना नूतन चेअरमन यांनी ही पतसंस्था सदैव गोरगरिबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील व गोरगरिबांना मोठ्या प्रमाणात छोट्या मोठ्या व्यवसायासाठी कर्ज वाटप केले जाईल असे आश्वासन दिले.